अवचितवाडी.
आवरलं वाटतं काम.
हा आत्ताच आवरला अहो. बसा ना.
बरं आहे भाऊ, सकाळ सकाळ तुझं काम आवरून गेलं का टेन्शन नाही राहत तुला.
पण तुम्हाला एक सांगू का, मला जेव्हा काही काम असलं का त्यावेळेस बरोबर तुम्ही येता.
काय सांगते, अंतर्यामीच मी, पाय आपाप तुझ्या घराकडे वळतात माझे.
देवाची देण आहे हो, बाकी काही नाही. बरं मी काय म्हणते ऐका ना, मला आहे ना शेवग्याच्या शेंगा असेल तर बघा ना.
हा बघायला कशाला पाहिजे, बाजारात जायचे आणि घेऊन यायच्या
अहो बाजारात कशाला, मला झाडाच्या अशा ज्या चांगल्या असतात डायरेक्ट काढ, हा ताज्या ताज्या.
ताज्या ताज्या.
त्याच्यामुळे तुम्हाला माहिती का कॅल्शियम असतं, जे हाडं ठिसूळ झालेले असतात ना ते जरा कणखर होतात माहिती का.
काय सांगते, कॅल्शियम
हा हा कॅल्शियम वगैरे सगळं असतं त्याच्यामध्ये.
अजून
ते अजून काहीतरी म्हणतात ना त्याला ते अं, असतं. बरं जाऊ द्या, मला त्याचं सूप प्यायचंय.
ते आयर्न, मॅग्नेशियम, परत ते काय जर्मन,
हा बरंच माहिती हो. जर्मल, अहो तो जर्मल धातू आहे ते.
मग आयर्न मॅग्नेशियम हे काही जातो नाही का?
बरं ते जाऊ द्या, तुमच्या नादी लागत बसलं तर शेवग्या शेंगा इथंच हे होतील माझ्या.
<laughs>
मला त्याचं आहे ना सूप प्यायचंय, डॉक्टरनी मला सांगितलंय कॅल्शियम कमी आहे, चांगलं चांगलं खायचं.
अजून किती चांगलं चांगलं खाती तू आपल्या गावात. तू सांग बरं, तो आहेत का कोणी चांगलं दिसत बी नाही, चांगलं खात बी नाही, गुटगुटीत एकदम तू तर.
शामराव तुमचं तर काही पण असतं. अहो चांगलं चांगलं म्हणजे पौष्टिक खायला सांगितलं मला.
असं आहे होय.
बरं ते बघा ते काय करायचं शेवग्या शेंगाचं.
ते शेवग्याचं झाड माझ्या दारात तर नाही भाऊ, शेवग्याचं झाड.
मग आता कोणाच तरी असेल ना.
हा हे deputy च्या वावरात पाहिलं होतं मी, लय शेवग्या शेंगा असतात त्याला, ते काय खात नाहीत ती.
अहो, पण ते deputy देतील का आपल्याला सांग मागायला गेलं तर?
तसे देते बरं का, पण ते पण सांगता येत नाही भाऊ त्यांचं. मी गेलो तर मला म्हणते जाय ना बाजारात विकत आण ना, हा कावा काही माग फुकटच मागवतो.
मग आता काय करायचं?
मी चाललो जे शेतात, मग मी घेऊन येतो अशा चांगल्या झाड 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 पाहून आणू ना, निबार एकदम अशा.
हा हा ना चांगलं बघून आणा वा. हा दोन तीन वेळेचं सूप झालं पाहिजे माझं. लागलं तुम्हाला थोडस देईन वाटीभर.
ते निबारचं सूप होईन का?
होत हो, तुम्हाला काय करायचं त्याच?
मग पण नको, एक काम कर, तू चल माझ्यासोबत.
हा
ते उगं तुम्ही आणल्या काही म्हणशील, आणल्या कावळ्या आणल्या बारक्या असंच म्हणशील तू. तुला जे लागतं ना ते मी काढून देईन तुला.
बर चला.
हा मी चढून झाडावर.
तो deputy शेतात नसेल ना?
नाही नाही एवढ्या सकाळ सकाळ कशाला येते ते शेतात, डिग्या असतो ना तिकडे कुठेतरी, डिग्याला आपण लिहू शेंडी.
दरवाजा लावते मी.
हा चल लवकर. शेवग्याच्या शेंगा हे बघ, शेवग्यात झाड आहे का ते deputy खात नाही, वाळून जातात शेवग्यात, तरी बी उपयोग नाही होत त्यांचा.
अय्यो किती शेंगा आहे बघा ना.
तू म्हणली एवढा फायदा आहे शेवगाचा, म्हणलो मग म्हणलं चला.
हा ना, हो लय पौष्टिक असतं ते.
हा ना हा.
ऐका ना, जरा हे घ्या. निघतं का बघा बरं काडीनी.
अयो नाही ना ग, ह्याला कावळे आहेत, ह्याचा काही उपयोग नाही.
ओ मी काय म्हणते ऐका ना, ते त्याने निघत नाही, टाका ते खाली.
हा मोठी पाहिजे याच्यापेक्षा, आहे की नाही?
कशाला मोठी पाहिजे काडी? तुम्ही याच्यावर चढा ना, किती घे हे इथून इतकं दोन पावलात वरती, पण तुमचा हात पण पुरण. चढा ना मला ना.
जमन का मला चढायला डेरीनी?
हा मग का बरं नाही जमायचं? अहो शामराव आहे तुम्ही, तुम्हाला काय नाही जमत?
हा जमन जमन, तू म्हणले मग सगळं जमन.
हा हळू बर का, झाडाच्या फांद्या जोडू नका.
हा एकदम. नाही बाई, ती deputy ला कळलं ना, झाड झाडाच्या फांद्या मोड्यात लय आणीन मला.
चढा चढा पटकन पटकन चढा, कोणी येईन बर का.
अयो
deputy ने एवढं भारी लय काम केलेलं आहे का हो?
हा हा ही जमन का? ही जमन जमन
हा हा द्या, काढा काढा काढा
हा इधर.
द्या.
हा
हो तेव्हा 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 तिथं एक आहे. हो किती भारी, काढा काढा काढा. ती दिसते का तुम्हाला तेव्हा तिकडे?
हा ही ही
हा काढा ती.
हाताला आहे ना ती.
यो शामराव, deputy ची बुलेट आली, deputy आली इकडे.
काय ग काय?
हो शामराव उतरा पटकन खाली, शामराव पटकन खाली उतरा तुम्ही.
अयो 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 deputy.
ते deputy इकडे येणार नाही ना?
अगं नाही, ती चालली तिकडं. अयो ती गेली तिकडं.
बरं झालं बाई. हो चला घरी.
अगं घरी कुठं मग हात मोठा आहे,
मग काय करायचं आता, घरी जाऊन काहीतरी लावू ना त्याला.
घरी कुठं प्लास्टर करावं लागत, सुचलंय ते बराबर आहे बघ किती.
अयो
इथेच फोडा वाटतं आता मनगटापाशी.
जरा वजन कमी करायचं ना, पडल्या पडल्या एवढं लागलं असतं का? चला दवाखान्यामध्ये चला.
दवाखान्यात चल. अयो
deputy आहे का नाही बघा बरं का पुढं, ते यायचं बाबा वापस.
नाही नाही, अरे लय दुखतोय,
चला पटकन,
लय दुखत रे.
दुखणारच ना तुम्हाला तर कळतच नाही, झाडावर कुठपर्यंत चढा, एक काम सांगितलेलं होत. बरं चला मी सोडून देते तुम्हाला घर.
अय नको ए, घरी काय सांगू मी की सुगंधाच्या शेवग्या शेंगा काढायला गेलो हात मोडा का?
का बरं
तिला तर असं कळलं ना, तुला सांगतो दुसरा पाय बी माझ्या गळ्यात येईन माहितीये का?
असं म्हणता?
मग नको तू नको येऊ, मी करतो मॅनेज बरोबर.
बरं काळजी घ्या, तुमच्यामुळे माझ्या शेंगा राहिला आणि सुपर राहिलं.
हा तुला शेवग्याचं शेवग्याच्या पडले इथं माझा हात मोरडाय, भेटायला ये मला बरं का.
आराम करा. हा मग.
हा साजूक तुपातला शिरा काजू बदाम टाकून आण. Surekha, ए Surekha,
हट हट.
हाड. हा तिला काय मी कुत्रा वाटलो का? बघितलं का तुम्ही? हा हा हो, मी कुत्रा नाही आहे, हिचा नवरा आहे, पण पाळल्याला. अगं Surekha नवरा आहे तुझा मी.
कोण तुम्ही?
हा
काय झालं तुम्हाला ओरडायला? सकाळी सकाळी ओरडायला लागले.
बघ ना
अगं बाई, हे काय केलंय आणि हे कसं काय झालं?
कसं झालं काय सांगू तुला आता. तुझ्यासाठी गोळ्या घ्यायला चाललो होतो फाट्यावरती, रस्ताच क्रॉस करत होतो, हो अशी भरगाव वेगाने गाडी आली, तुला सांगतो दिला दणकट होऊन मला. अयो
बाई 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 बाई, ते मेल्या मुर्द्याचं गाडलं गठुडं ते कुठं कसं काय माझ्या नवऱ्याला एवढं हे करून ठेवलं बाई. आता कायच करावं, कसं करावं? आता पाहुण्या रावळ्यांना फोन करायला लागतील.
अगं ती नंतर क तुला सांगतो, नशीब माझं हातावर नाही भावलं, नाही तर तुला आज ना नवरा नसता राहिला पाहायला. पण ही तुझी सगळी कृपा आहे, तुला सांगतो. तुम्हाला एवढं चांगलं चांगलं खाऊ घालती, तूप साजूक शिरा, त्याच्यामुळे माझं शरीर असं भक्कम राहिलं. एवढा हात फक्त माझा मागं होता तरी दणक्यान तिला दणकट होऊन असा चेंडून उडल, तुला सांगतो मी.
बाई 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 बाई, बर चला चला घरामध्ये, तुम्हाला मी काहीतरी करून खायला देते, चला.
खायला आता तुलाच द्यावा लागणार आहे करून. डॉक्टर म्हणले एक महिनाभर या हाताने चमचा सुद्धा उचलायचा नाही.
अहो पण तुमच्या ह्या हाताला लागलंय ना, आणि त्या हाताने काऊन चमचा नाही उचलायचा?
आता मला सांग, ह्याच हाताने खाऊन ह्याच हाताने धुवू का? म्हणून ह्या हाताने धुईन, तू तुझ्या हाताने खाऊ घाल मला. हा उलट चांगली संधी आली तुला माहितीये का की नवऱ्याची सेवा करायची अजून, आणि मला सुद्धा तुझ्यासोबत राहता येईन महिनाभर, घरात कुठं हिंडायचं नाही काही नाही तुला सांगतो.
बरं बरं चला घरामध्ये आता.
आणि पाहुणे राहायला सांग म्हणजे कसं आहे ना, सफरचंद चिक्कू द्राक्षे सगळे घेऊन येते खायला, काजू बदाम बरं का.
हा चला चला.
आयो अगं धर तरी मला.
बाई काय कुटाणा करून ठेवलाय माणसानी.
यो deputy आले का?
शामराव
यो ये बसा deputy. यो यो यो
काय करून घेतलं रे?
काय आता घेतला गळ्यात गुतून हातात काय करता
हा काय भानगड, कसं काय झालं?
ते. आपल्या फाट्यावर एका गाडी उडून गेली मला जोरात, थांबला सुवा नाही तो.
हा नाही
तुम्ही पै पै होते काय?
हा पायपे होतो मी.
हे असं आहे, ये रे बायला आणि ते म्हणते ना काय ना वाटण चालला असं नाही झालं बघ. नाही तर याचं मला माहिती आहे ना, हे कुठं कोणाच्या हातात नसतो माथ्यात नसतो.
अजिबात नाही deputy, कवाच नाही कधी कोणाला धक्का नाही लागून देत मी.
हम्म काय मला कळालं योग्य खून म्हणला हे जर तुला मला भेटून यायला पाहिजे.
अरे बाप रे.
अरे आपल्या गावात कुठं मोठाले पुढे येतं, राहू दे तिथं खाली. हे नाही महत्वाचं, हे महत्वाचं आहे.
हम्म शेवग्या शेंगा.
अरे हे पौष्टिक असतंय, तुझा हात मोडलाय आ याने काय होईल माहिती आहे का, याचं सूप करून पे, आणि नाही तर भाजी केली तरी चालन.
हा सूप.
ह्या हाता करताय ना तो लवकर भरून येईल.
होय
तसं तुम्हाला माहिती आहे मटणावर जोर देशीनच, पण शेंगावर पण जोर दे बरं का.
हा ते म्हणतात ना ते काय ते बकऱ्याचे पाय का काय असते त्याचं सूप पेले नाही,
बकराच्या पाया जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत हे कर.
याचं सूप घेऊ.
संध्याकाळी दोन टाइम दोन तीन टायमाला तुला उपयोगी येईल. आणि लागलं तर अजून मळ्यात शेव काय आपल्या तिथून घेऊन येत जाय, तुला जावं लागेल तेव्हा, आहे की नाही?
हा
हो
किती दिवसांनी काढणार आहे ते प्लॅस्टर?
किती दिवस ठेवणार?
एक महिना म्हणले deputy.
बापरे.
एक महिना म्हणले.
हम्म
हा बरं बरोबर, जाऊ दे काय नाही आता एक महिना राय घरामध्ये पडून.
हा हो हा ना, बोट लई सुजली आहे, असे डांबारली ती एकदम.
असा बी मस्त हिंडत होता, सूज आहे राव पण अजून. हम्म फ्रॅक्चरच आहे का?
हम्म इथंच नेमकं
पण उडून पडला आणि बाकीकडे दुसरीकडे नाही लागलं का?
नाही ना, नशीब चांगलं माझं, नेमकं हातावरच पडलो मी असा, कुठंच नाही लागला बाकी मला.
हा हा का? टू व्हीलरवर आला होता काय?
नाही मी पायपे होतो, तो टू व्हीलर होती त्याची. त्याचं काय झालं, हँडलच लागलं बरोबर दान केली असं, मग पडलो मी.
अच्छा. अरे रे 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 नशीब डोके बिक्याला मार नाही तो या कुठं.
थांबा ना, हिला बोलतो चहा पाणी करून.
हा हा नको चहाचं काय नाही.
नाही का Surekha, अगे Surekha बघ ना कोण आले.
अगं बाई deputy आलेत का काय?
हा हा ना वहिनी कळालं हे शामरावचं आणि लगेच हे कळालं. पण मला काय म्हणायचं शामराव, अरे त्याच तिथे सीसीटीव्ही कॅमेरा तर तुला कोणी उडलेलं दिसलं नाही?
न काय गेला भरगाव एकाच होता तो, कळलंच नसेल.
हा का?
मी काय झालं मेडिकलमध्ये चाललो होतो गोळ्या घ्यायला हिच्यासाठी, आणि नेमकं रोड क्रॉस केला, पाहिलं होतं मी, काही नव्हतं, लई जोरात आला तो, मला कळलंच नाही.
हा हा
पाऊस तर पापने लवच तर मी, मला कळना काय झालं नेमकं, दणक्यान डायरेक्ट उठलो होतो. अगं बाबो,
हे ऍक्सिडेंटचं असंच काम आहे, माणसाला ऍक्सिडेंट व्हायचं असलं ना पुढं वाहना दिसत नाहीत आणि मागून माणूस दिसत नाही, असं आहे.
हा ना, लयच अवघड झालं.
जाऊ दे, चहा बी नका, आम्ही आत्ता चहा घेतलो इकडं.
नाही नाही होईल आता करते.
नको नको,
हे बघ deputy ने शेवग्याच्या शेंगा दिल्या त्या, ते म्हणले सूप करून प्यायचं. हा
हा
सूप आहे ना, सूप आणि लवकर भरून येईन ते.
हा
पौष्टिक असते त्याच्यामध्ये.
हा
पौष्टिक याच्यात ते काय कॅल्शियम काय म्हणते?
कॅल्शियम असतं, आयर्न सगळं सगळं आहे, तर त्याला माहिती आहे ना ते सगळं आहे.
हा कॅल्शियम.
बरं बरं
हा हा
आता कुठे हिंडू नको, आता कसं याची काळजी घे आणि बोकडाचे ते याचे त्याचे सूप पाय भेटले ना त्याचे सूप चालू कर आणि खाऊन खाऊन लय रोड होऊ नको, मापातच खायचं जरशी.
हा नाही नाही deputy, त्याची काळजी घेतोच ना मी.
चल
हा
जाऊ का?
हा वय नाही इकडे हो, तुम्हाला सांगतो सूप कसं बनवायचं.
मी येऊ का सोडायला तुम्हाला?
मला काय म्हणायचं वय नाही, शामराव जिथं पडलाय ना तो म्हणतोय तिथं आम्ही सगळे कॅमेरे चेक केले योग्य मी, पण तिथं कुठंच पडलेला दिसला नाही, शामराव नाही दिसला आणि गाडी नाही दिसली.
हा.
हे ना तुम्ही Sugandha मॅडमला विचारा शामराव कसे पडलेत ते, आहे का नाही?
हा,
त्यांना एका दिवस माहीत असणार आहे, त्यांनाच माहीत असेल बहुतेक, मला तर असं वाटतंय भाऊ ते शामराव काय खरं बोलणार नाहीत, शामराव सांगणार नाहीत.
त्यांनाच माहिती असेल ते.
Sugandha मॅडमला बहुतेक मला वाटतं माहीत असेल कसे पडलेत ते.
हा.
हा हा
बरं बरं मी ना काय करते, जाते सुगंधाकडे, सुगंधाला विचारते.
हा चालेल चालेल चला.
चल.
Sugandha, ए Sugandha, Sugandha ये बस.
काय ग Surekha, काय म्हणते?
काय नाही ग, आले तुझ्याकडे अशी सहज म्हंटल चला जावा.
बरं झालं आली, माझं पण काम आवरलेलं होतं केव्हाच, बसलेली होती मी पण.
हो ना, अगं काय नाही बाई, हे पडले त्यांना लागलंय किती मोठं. तुला काय कळलं का?
नाही नाही, कस काय पडले
हा का? हा काय नाही, पण त्यांनी तर सांगितलं, मी त्यांना कधीच विचारते अहो कसे काय पडले सांगा, कसे काय पडले सांगा, पण ते काय माणूस सांगायलाच तयार नाही. ते मला म्हणे का सुगंधाला माहितीये, सुगंधाला जाऊन विचार. म्हणून म्हणलं बाई विचारून येते Sugandha कसं काय पडले ते.
ते? असं म्हटलं शामराव सुगंधाला जाऊन विचार म्हणून.
हा म्हणजे अर्ध सांगितले त्यांनी, पण अर्ध म्हणे आता सुगंधाला जाऊन विचार.
तुला सांगू Surekha, माझी काहीच चूक नाही, तेच झाडावर चढले. मी त्यांना म्हंटल होतं वर चढू नका चढू नका, त्या बांबूनी काढून द्या मला शेवगा शेंगा, पण त्यांनी ऐकलंच नाही, झाडावर चढले आणि आपटले खाली. एवढं मोठं शरीर त्यांचं, ते झाड पण कुचकं होतं, मग पडले असेल, लागलं असेल मग त्याच्यामुळे.
शेंगा तुला लागत होत्या का?
हा मला आहे ना अगं ते डॉक्टरांनी सांगितलं होतं ना ते कॅल्शियम वगैरे कमी ते सूप प्यायला पाहिजे. मग मी त्यांना म्हंटल, मग ते म्हणे चल म्हणे आपण जाणू. आणि आता मला काय माहिती असे पडतील म्हणून.
तरीच तर म्हंटल या माणसाला मी सारखे विचारते हं, तरी मला सांगायला तयार नाही. असे पडले काय?
अय Surekha, काय एकटेच बडबड करते?
काही नाही, चल येऊ का?
बरं जाय, काळजी घे बरं का शामरावांची.
काळजी तर घ्यावंच लागेल आता.
हो
हा येते.
हो.
आली होय तू?
हा आले. झोपले होते काय?
हा थोडा डोळा लागला होता. मी काय म्हणतो, अयो
हळूच हळूच हळूच.
ते deputy नी शेंगा दिल्या होत्या ना शेवग्याच्या, त्याचा सूप करून दे ना मला.
हा
त्याच्यात आहे ना म्हणे कॅल्शियम असतं, ते पेलं ना सूप तर मग हाड लवकर जो जुळण म्हणले ते.
अहो तेच तर मग ते सूप मला करता येत नाही म्हणून त्या सुगंधाला विचारायला गेले होते का सुगंधा तुला सूप येते का? ती म्हणे मला लय भारी सूप बनवता येतंय, एक काम कर तू ना शामरावला तिकडेच पाठवून दे सूप प्यायला.
होय.
म्हणून मग मी आता काय करते, तुम्हाला शेंगा देते आणि मग तिथंच जाऊन तुम्ही सूप पिऊन या. हा हा बरं, हा शेंगा आणते, थांबा.
हा जाऊ होय तिथे मी. बरं चालतंय मग. हा हा
<laughs> हे घ्या शेंगा. हा हा हा.
तिच्याकडे जातो मग नाही का. आयो
अहो थांबा, अजून काय ते द्यायचं राहिलंय.
होय बरं बरं दे.
हा
मसाले वगैरे द्यायचे असतील बहुतेक त्याच्यामुळे. चल ना Surekha, आली का?
हो बिस्किट deputy ने दिला होता ना, मग तुम्हाला लागेल ना.
हा हा हो हा लागेल ना.
आणि ही चादर,
अयो अगं हळू, चादर कशाला आता?
ही चादर घ्यायची आणि तिकडेच राहायचं. जोपर्यंत हा हा नीट होत नाही तोपर्यंत घराकडे यायचं नाही.
अगं असं काय म्हणजे सूप प्यायला चाललो होतो ना फक्त मी.
सूप नाही तुम्हाला मी तिकडे काढून दिलंय. आणि परत जर का ह्या पायरीच्या वरती चढले तर माझ्या इतकी वाईटच बाई नाही.
पण झालं काय?
तुम्ही आता निघताय का गपचूप? निघताय का? हात मोडून आले दुसऱ्याच्या बायांना शेंगा देता देता घरामध्ये एक काम सांगितलं का नको वाटतंय, आणि तिथं शेवग्याच्या झाडावर चढायला गेले एवढा मोठा माणूस. हा
तुला कोण म्हणलं?
तुला कोण म्हणलं म्हणजे?
गाडीने उडवलंय मला.
गाडीने उडवलं नाही, मला deputy ने सगळं सांगितलंय.
हा
हा
त्याच्यामुळे deputy ने शेंगानं पारले पुढं दिला काय आणून.
हो, पार्ले पुढे आणून दिलाय. जा आता तिकडेच राहा, सुगंधाच्या घरीच जाऊन राहायचं.
कुठं सुगंधाच्या घरी? नक्की?
निघता का आता तुम्ही?
अयो
निघा.
Sugandha, ए Sugandha, Sugandha,
आले बाई. काय हो शामराव, अहो आले ना, किती ओरडता? अयो शेवग्या शेंगा आणल्या माझ्यासाठी, बरं झालं बाई, मला आता खाणं तरी होईल माझ्याकडून सूप बीप मस्त करून. बरं काय झालं तुम्हाला, तोंड कोण वाकडं झालं एवढं?
ते सुपासाठी नाही आणलं तुझ्यासाठी.
मा
माझी बायको आलती ना तुझ्याकडं, मग तिला कशाला सगळं सांगितलं तो?
हा.
तिने आता या शेवग्या शेंगा आणि ही चादर बी दिली, म्हणली आता तिच्याच घरी राहा तिथं महिनाभर.
अ थांबा, मी कशाला सांगू तिला काही? तीच मला म्हटली, मला अर्ध अर्ध सगळं शामरावाने सांगितलंय आणि ते बोलले राहिलेलं अर्ध सुगंधाला जाऊन विचार. मग मी म्हंटल म्हटलं मला सूप प्यायचं होतं शेवग्या शेंगाचं, आणि तेच म्हटले म्हटलं मला चाल. त्यांचं वजन केवढं झालं म्हटलं, आपटलं ते खाली लागलं हाताला.
हम्म बरं झालं डोक्यावर पडलेली आहे तू. अगं तिला चॅप्टर बाई आहे, मी तिला काहीच सांगितलं नव्हतं. तिला उलट म्हणलं ती मला गाडीने उडीलय म्हणून, तिने तुझ्याकडून काढून घेतलं माहितीये का, आणि तू बी फसली तिच्यामध्ये.
अहो, तुम्ही सांगायचं ना पहिले, मग मला येऊन कधी येणार आहे विचारायला.
आता मी हात गळ्यात घालून येऊ का तुझ्याकडं? आता यायची वेळ आलीच आहे. ही चादर काढी टाक, मी आपला झोपत जाईन आणि तुम्हाला आपलं दोन टाइम जेवायला दी, बाकी काही नाही.
काय म्हटलं तुम्ही चादर इथे टाकून तुम्ही इथं झोपत जाईन आणि तुम्हाला दोन टाइम जेवायला.
मग आता तिने घर लावून घेतलं, ती म्हणली जी जिच्यामुळे हात मोडा ना बरा होतो अजिबात दारात सुद्धा फिरकायचं नाही, पाय स्वतः पाय मोडीन.
या शेंगा घ्या आणि घरी निघा, मला ते सूप बी नाही प्यायचं आणि तुम्ही पण इथं यायचं नाही. आणि काय नाटकं लावलंय, तुमचं घर तिकडे तिकडे तुमच्या घरी जा.
Sugandha भूक लागली मला लय, दे ना काहीतरी.
मी खायलाच नाही केलं, मीच उपाशी आज, मलाच कोणी आणून दिलं तर बरं होईल.
अगं, पाणी तरी दे, पारले पुढं पुढं तरी.
पाणी पण भेटत नसतं, निघा इथून, निघा जा. चालले इथं खायला.
अरे देवा, आता कसं करू श्याम्या? बघितलं ना प्रेक्षक हो, हे असं होतं. शेवग्याच्या शेंगा लय पौष्टिक शरीराला, पण ते आपल्याच घरी, दुसऱ्याच्या घरी काही उपयोग नाही त्याचा. चला आता.